नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शहराला समान पाणीपुरवठा, कात्रज कोंढवा रस्त्याचे विस्तारीकरण, बेकायदेशीर बांधकामे आणि प्लॉटिंग, महावितरण कोंढवा कार्यालयाचे विभाजन, उड्डाणपुलास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव देण्यासह स्वतंत्र महानगरपालिकेचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला आणि त्यावर संबंधितांनी सकारात्मकता दर्शवलेली असून आठवडाभरात सभापती महोदयांच्या दालनात बैठक लावण्यात आली आणि त्यामुळे येत्या काळात हे सर्व मुद्दे मार्गी लागतील अशी माहिती विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर बुधवारी योगेश अण्णा टिळेकर यांनी पुण्यात पत्रकारांशी संवाद साधला. या प्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चाचे प्राध्यापक सचिन जायभाये, भूषण नाहटा, बाळासाहेब घुले आदी उपस्थित होते. योगेश अण्णा टिळेकर म्हणाले, विधान परिषद सदस्य म्हणून मला अर्थसंकल्पीय अधिवेशनात बत्तीस तारांकित प्रश्न, अकरा लक्षवेधी, नऊ औचित्याचे मुद्दे, सात विशेष उल्लेख करण्याची संधी मिळाली. कामगार विभागाच्या विधेयकावर मत मांडता आले. पुण्यातील पाण्याचा प्रश्न, बेकायदेशीर आणि अनधिकृत प्लॉटिंग आणि कोंढव्यात अनधिकृत इमारत सुरू असलेली शाळा या लक्षवेधींना मंत्री महोदयांनी उत्तर देऊन त्यावर तातडीनं मार्ग काढण्याचे आश्वासन दिले. कात्रज कोंढवा रस्त्यासाठी दोनशे ऐंशी कोटींचा निधी आला, मात्र त्याचे काम अद्यापही सुरू झालेलं नाही, यावे लक्ष वेधले. आणि पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण वाढत असून त्याचा ताण महापालिका प्रशासनावर पडत आहे. परिणामी मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यामध्ये अडचणी येत आहेत. उपनगरांमधील नागरिक कर भरत असूनही त्यांना विकास कामांचा लाभ मिळत नाही आणि ही बाब लक्षात घेऊन स्वतंत्र महानगरपालिका तयार होणं गरजेचं आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांशी संवाद सुरू आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांशी संवाद सुरू आहे. लवकरच यावर निर्णय होईल. शहरात बकालपणा वाढतो आहे. व्यापाऱ्यांकडून विकास कामांकडून बांधकामे सुरू आहेत आणि ते थांबवण्यासाठी महसूल मंत्र्यांशी चर्चा झालेली आहे, असंही ते म्हणाले आहेत. योगेश अण्णा टिळेकर म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाशेजारील जागेत कर्करोग रुग्णालय उभारावे आणि त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे किंवा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक उभारावे अशी आमची मागणी आहे. ही जागा खाजगी विकासकाला देता कामा नये. तसेच संगमेश्वर येथे होत असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाप्रमाणे धर्मवीर गडावरही स्मारक व्हावे अशी भूमिका मांडली. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने सभागृहात संविधानावर भाषण करण्याची संधी मिळाली. संत सावतामाळी यांच्या अरण सोलापूर येथील तीर्थक्षेत्र विकासासाठी शंभर कोटी मिळावेत आणि त्याला अ दर्जा मिळावा अशी मागणी केली.
पत्रकार परिषदेतील महत्त्वाचे मुद्दे. कात्रज कोंढवा रस्त्याचे काम मार्गी लागणार. चोवीस तास समान पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास नेणार. निकृष्ट दर्जाच्या औषधांची खरेदी झाली त्याची चौकशी प्राधिकरणामार्फत करावी. कोल्हापूर जिल्ह्यातील समाज कल्याणच्या अभ्यासिका इमारतीचे बांधकाम मुंबई पुणे आणि पुणे नाशिकला जोडणाऱ्या नवीन चार पदरी रस्त्याचे काम मार्गी लावावे. अवैध मद्यविक्री गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस ठाण्यांची वाढती संख्या. कात्रज उड्डाणपुलाचे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार. अनधिकृत गुंठेवारी प्लॉटिंगवर निर्बंध आणणार. कात्रज उड्डाणपुलास धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव देणार. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
नुकत्याच झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी विधान परिषदेचा सदस्य म्हणून जे जे काही आयुध वापरून या शहराच्या आणि परिसराच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी निर्णय करावेत, शासनाने त्या निर्णयामध्ये सहकार्य करावे, या भूमिकेतनं काही लक्षवेधी, काही तारांकित प्रश्न, काही औचित्याचे मुद्दे, काही विशेष उल्लेख, अल्पकालीन चर्चा या विविध आयुधांच्या माध्यमातून मी प्रश्न उपस्थित केले. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आमच्या पुणेकरांसाठी पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि समान पाणी पुरवठा योजना ही लवकरात लवकर कार्यान्वित व्हावी या संदर्भातली लक्षवेधी होती. आणि सुदैवानं सभापती महोदय आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याबरोबर ही बैठक होणार आहे. दुसरा आमचा कात्रज कोंढवा रोडचा विषय आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा उद्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे, त्याचा विषय मी सभागृहामध्ये घेतला. आमच्या सिंहगड स्कूल सिटी नावाची जी स्कूल आहे तिथे तीन हजार विद्यार्थी शिकत आहेत, ती इमारत अनधिकृत आहे आणि तीन हजार विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारी शाळेच्या बद्दल आपण निर्णय करावा हा एक विषय त्या ठिकाणी आम्ही घेतला. त्याच्यानंतर पुणे शहराचा बकालपणा खूप वाढतोय. ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका P M R D A reservation टाकते, लोकहिताची रिझर्वेशन टाकत असताना त्याच जागेवरती काही व्यापारी अनधिकृत प्लॉटिंग करतायत, हिलटॉप हिलस्लोप फोडतायत, त्या संदर्भाची लक्षवेधी करून आमचा पुणेकरांचा बकालपणा थांबवा आणि कुदळवाडी होऊ देऊ नये अशा भूमिकेतली एक लक्षवेधी लावली. त्या संदर्भामध्ये महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तात्काळ कारवाई करून पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सगळ्या अनधिकृत प्लॉटिंगवाल्यांवरती गुन्हे फौजदारी गुन्हे दाखल करावे ही भूमिका मांडली. त्यानंतर ससून रुग्णालयाच्या जी समोरची जागा आहे ती खाजगी विकासकाला न देता त्या ठिकाणी आपण कॅन्सर रुग्णालय करावं किंवा तुम्हा आम्हा सर्वांची जी मागणी आहे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक व्हावं, अशा पद्धतीने एखादं स्मारक किंवा कॅन्सर रुग्णालय व्हावं ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्यानंतर आमच्या स्मारक आहे तशाच पद्धतीचं स्मारक ज्या ठिकाणी आत्ताचा धर्मवीर गड आहे त्या धर्मवीर गडावरती शंभूराजांनी एकोणतीस दिवस त्या औरंग्याबरोबर लढाई लढली, यातना सहन केला आणि तो गडसुद्धा आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी आहे, ऊर्जावान गड आहे, तिथे राष्ट्रीय स्मारक व्हावं याची एक भूमिका मी त्या ठिकाणी मांडली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने या देशाला एक प्रगल्भ आणि बलशाली लोकशाही मिळाली आणि भविष्यामध्ये या संविधानावरती विश्वास ठेवून नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून हा देश जगामध्ये महासत्ता बनणार आहे. आणि म्हणून त्या पवित्र संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, त्यावर सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याचं सौभाग्य मला सभागृहामध्ये मिळालं. त्याच्यानंतर संत शिरोमणी सावता महाराज हे आपल्या राज्यातले सगळ्यात पहिले संजीवनी समाधी घेणारे संत होते आणि त्या संजीवनी समाधीसाठी करत असताना संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज उपस्थित होते आणि त्या साडेसातशे वर्षापूर्वी घेतलेली समाधीला ते तीर्थक्षेत्र अ अरण, तालुका म्हाडा, जिल्हा सोलापूर यालाही अ दर्जा मिळावा, त्या तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी शंभर कोटी मिळावे यासाठीची मागणी मी केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी तात्काळ ती मागणी मान्य केलेली आहे आणि पंचवीस एप्रिलला ते त्या ठिकाणी त्या अरणमध्ये जाऊन ती मागणी मान पूर्ण करणार आहेत. त्यामुळे असे सर्वसमावेशक काम पुणेकर आणि परिसरासाठी मी करतो. त्याच्याशी आपल्याला संवाद साधण्यासाठी आज पत्रकार परिषद होती. आपण सगळ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद.
तुम्ही दुसऱ्या महापालिकेचा उल्लेख केला, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा की कशी रचना असेल त्याची आणि.
बघा, पुण्याचं भौगोलिक क्षेत्र आता आशियातलं सगळ्यात मोठं क्षेत्र झालेलं आहे. लोकसंख्या जरी कमी असेल तर भौगोलिक क्षेत्र मोठं आहे आणि दोन हजार साधारणतः चाळीसपर्यंत ही लोकसंख्या प्रचंड वाढणार आहे. मग अशा वेळेस एकाच महापालिकेवरती यंत्रणेवरती ताण येतो. महापालिकेचा एखादा कर्मचारी आमच्या मांजरी लोणी काळभोरपर्यंत पोचणं अवघड होऊन जातं आणि म्हणून अशा वेळेस दोन महापालिका कराव्यात का, जेणेकरून विकासाचं विकेंद्रीकरण होईल. आणि मग त्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन, पालकमंत्री महोदयांशी चर्चा करेन, आदरणीय चंद्रकांतांशी चर्चा करून या शहराच्या विकासासाठी काय नक्की करणं आवश्यक आहे त्या संदर्भातला आम्ही अभ्यास केलेला आहे, टिपण तयार केलेलं आहे, ते त्यांच्यासमोर मांडेल. आणि एक कात्रज चौक जो आपण दक्षिण पुण्याचं प्रवेशद्वार म्हणतो, आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून ते काम अठरा साली मंजूर झालं आणि ते आता पूर्णत्वास येत आहे. डिसेंबरमध्ये हा पूल आपण खुला करतो आणि त्या पुलासाठी तुमचं आमचं सर्वांचं दैवत धर्मवीर शंभू छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल असं आपण त्याचं मागणी केलेली आहे, ते लवकरच मंत्रिमंडळामध्ये येईल. आणि दुसरा उड्डाणपूल मी मांजरीच्या रेल्वे गेटच्या या ठिकाणी केला, त्यालाही ते आमचं तुळापूरला जाणारं पुणेकरांचं प्रवेशद्वार असल्याने त्याही पुलाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपूल नाव द्यावं अशी एक मागणी मी सभागृहामध्ये केली आणि ती लवकरात पूर्ण होईल.